नमस्कार मित्रांनो, मी अशोक खुटले, तुमचं पुन्हा एकदा आपल्या Khutale Travel या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, मी पालघर येथे आलो आहे, जव्हार येथे एका खेड्यागावामध्ये आहे आदिवासी. तर इकडे ॲक्च्युली नेत्रचिकित्सा आहे, त्या त्या कारणासाठी आलो आहे. तर खेडेगावामध्ये मुलं बघा किती मस्त आनंदाने खेळतात एकदम. म्हणजे इकडे काय ज्या सोयीने पाण्याची ते त्या त्याच ठिकाणी आलो आहे. मस्तच मुलं खेळतायत वगैरे. अजून शाळा चालू झाली नाही, चा चालू झाल्यावरती यांचे मग डोले वगैरे चेक करणार. हे बघा, शिक्षक वगैरे कोण आलेच नाही तोपर्यंत मुलं खेळतायत. इकडे मुली खेळतायत मस्त. आणि इकडे मनाली मॅडम शूट घेत आहेत मुलींची. ह्या मुली पण मस्त बघा, जे बालपणी आपण खेळत होतो त्या इकडे खेळतायत. खेळा काय काय बोलतात या खेळाला? खडं काय? हा
काय बोलतात? नाव काय गेमचं? खड काय? खड खड खड.
खेळ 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 बघू दे कसे खेळतेस. दुसरा दगड हल्ला नाही पाहिजे ना, हा उचलताना. आणि फुल बघा काय ती मस्तच घातलंय मोठा मोठा. हे कुठला फुल आहे हा? सूर्यफूल. बाकीचे मुलं इकडे खेळतायत, इकडे मस्ती चालू आहे इकडे. हा मस्तच बालपणीची आठवण येते. इकडे काय करतायत, हे काहीतरी झाकण आहे कसलं तरी. आणि इकडे पाण्यामध्ये खेळतायत. हे काय करताय? चला खेळा खेळा. कबड्डी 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 कबड्डी. बोला. ऍक्च्युली असं वाटतंय काय कोकणातच आलोय, एवढा खेडेगाव आहे. चला पुढे जायचं आहे अजून आम्हाला, बघूया पुढे कसा रस्ता आहे. चला आम्ही अजून पुढे चाललोय, बघूया अजून पुढचा रस्ता कसा आहे.
त्याला बोललो जर रस्ता खराब असेल तर बघ.
बघा, दुसरीकडे आलो आहे, दुसऱ्या शाळेत आम्ही. एकदम डोंगर भाग आहे आणि डोंगर भागच्या मधोमध्ये ही शाळा आहे इकडे. आता या शाळेमध्ये शिक्षक आलेत का नाही बघायला लागेल. ॲक्च्युली इकडे नेटवर्क वगैरे काहीच नाही. जर तुम्हाला खरोखर निसर्गाचा आनंद घेत अस घ्यायचा असेल तर अशा विदाऊट नेट नेटवर्कमध्ये आलेलं पर परवडेल, डोक्याला टेन्शन नाही. आणि नदी पण मस्तच बाहेर आहे, एकदम क्लिअर पाणी आहे आतमध्ये. चला.
तुम्हाला काय काय पाहिजे आपल्याकडे?
चला, इकडे सराई सगळ्यांना परिपाठाला बाहेर बोलवलंय. मस्त लहानपणीच्या आठवणी, कोटक लाईफ. एक कितवीला आहे तू? आठवी. बाबा मस्त. जंगलात जातो तू? कशाला? फाटी तोडायला, फळं खायला?
हो.
काय काय फळे भेटतात?
आंबा,
पेरू.
आता काय काय आहे?
चिंच.
चिंच भेटतील ना आता? मस्त मस्त गावातली लाईफ.
स्माइल रखना. हाँ, स्माइल रखो थोड़ा फोटो के लिए. स्माइल रखो, आप स्माइल करना क्योंकि फोकस आपके ऊपर है. स्माइल रेडी, स्माइल कर. कशी स्माइल करतात? स्माइल, रिलॅक्स राहा.
अ, ताई, तुमचं नाव काय आहे?
माझे नाव प्रियंका मोहन राबडे.
तुम्ही या गावामध्ये कोणत्या पदावरती कार्यरत आहात?
मी या गावात आशा वर्कर म्हणून या पदावर आहे.
अ, हे काम करत असताना तुम्ही कोणत्या कोणत्या प्रकारची कामं करत असता?
हे गावात म्हणजे घरांची एकूण म्हणजे घर संख्या घेतो, घराची लोकसंख्या, एकूण गरोदर किती आहेत.
त्यांच्याकडे सगळ्यांची नावं द्यायची. ते आतमध्ये
पालघर में वहाँ जाना पड़ेगा. पालघर में बच्ची का हम लोग कार्ड देंगे ना.
बनला ना.
हा तो.
इथलं झालेलं आहे ऑलरेडी आमच्या गावात ते.
हा नाही, चैतन्य आहे त्याचं नाव. चष्मा घालून बसलाय ना फॉर्म भरायला.
रील.
हा, रील वाली रील बनवायची ना. चीज. चार चार पाच जण हो गए. तुझं नाव दिलं? एवढा का लाजतोय रे तू? एवढा का लाजतोय तू?
वय किती तुझं?
हा?
वय सांग.
का लाजतोय? हा, दिला आई बाबांचं नाव दिलं? काय आईचं नाव? आई बाबांचं नाव दिलं का? काय नाव मला सांग. नाव काय आहे तुझं? नाव काय आहे? हा, मला ऐकायला नाही येते.
कितीला आहे? आठवीला आहे, आठवीला. चेक केलं का? चेकअप केलं? हा, काय काय सांगितलं? डोले चांगले त्याचे. चांगल्या रानात फिरतो ना म्हणून डोले चांगले आहेत. जातो का बकरी विक्रीवर हाकलाला? बैल नाही, काय नाही तुमचं? बैल बिल आहेत, जात नाही. रानात जातो का फिरायला? हा, आता काय खायला काय रानात भेटतो? हा? रानामध्ये काय आता खायला भेटतं? चिंच. हा, चिंच, बोर इथं आहेत का? इथं आहेत, भेटतंय चिंच? भेटतील इथे चिंच.
बाय करा, हाय करा, हाय करा. हे हाय कर, लाजतोय काय? अरे लाजतोय, हाय का रे? बघ तुला युट्यूबला येईल तुझा. लाजतोय आबा. टडॅन टडॅन टडॅन. इकडं मुले आहेत आणि इकडे मुले बसलेत. आम्ही परत एकदा आठवीच्या वर्गात बसलोय शिकण्यासाठी. लाजतोय जाम लाजतोय. मजा येते का? अभ्यास करतो ना? हा, कितवा नंबर येतो? हा, मजा पण येते आणि नंबर येत पण नाही बोलताय. पहिला नंबर कोणाचा येतो? कोणाचा येतो पहिला नंबर? कोणाचा येतो? कोण?
रोशन.
कुठे आहे रोशन? हे रोशन इकडे बघ.
रोशन.
हे नाव सांग. हा बा, हा मुलगा बसलाय, लक्ष देत नाही. त्याचा पहिला नंबर येतो वर्गामध्ये, फर्स्ट. किती टक्के? हा, लाजतायत बोलायला, पण चांगली आहेत मुलं. पावसाळी मस्त मजा येत असेल ना पाण्यामध्ये खेळायला? निसर्गच चांगला आहे इकडे. खूप खेडेगावात आलोय आम्ही इकडे आणि इकडचा निसर्ग बघा. हे बघा नदी बघा किती मस्त आहे. आई शपथ, ऊन एवढं आहे की असं वाटतंय पोहायला जावं, पण काही जाऊ शकत नाही, वेगळ्या कामासाठी आलोय. नक्कीच वेडिंग वगैरे असती तर नक्कीच पोहले असतो इथे. आणि शाळा पण बघा मस्त निसर्गामध्ये आहे. शांत ठिकाण, जिथं नेटवर्क नाही त्या ठिकाणी शाळा आहे. आणि आम्ही एवढा आतमध्ये आलोय ना, बापरे. चला चला, इकडे आता प्रत्येक मुलाचा रजिस्टर होतोय चेक. इकडे आतमध्ये चेक करतायत आणि इकडे पण आतमध्ये चेक करतायत. हे बघा,
बी एक
तर मित्रांनो, आपण जव्हारपासून खूप आतमध्ये आलो आहे. तर सरांना विचारूया इथे कितवीपर्यंत शाळा आहे आणि किती पट आहे. तर सर, इकडे जव्हारपासून किती किलोमीटर आहे आतमध्ये ही शाळा आहे?
साधारणतः हे आठ किलोमीटर ही शाळा जवळपासून आहे आणि आमची शाळा अतिदुर्गम या क्षेत्रामध्ये येते, कारण की इकडे येण्या जाण्याच्या रस्त्याची पण सोय नाही आणि अजूनपर्यंत इथं एस टी महामंडळाची, महाराष्ट्र शासनाची बस पण अजूनपर्यंत आलेली नाही.
अ, पट किती आहे या शाळेचा?
आणि आमच्या शाळेचा पट हा एकशे वीस असून आणि इथे साधारणतः आठ ते नऊ पाड्यांची मुलं या आमच्या आयरे या ग्रामपंचायत क्षेत्रातील या छत्रपती शाहू विद्या निकेतन आयरे शाळेत येत असतात.
ओके. आणि पावसा जेव्हा पाऊस असतो तेव्हा काय परिस्थिती असते?
अ, पावसाचं म्हणजे हे नंदनवन आहे, कारण की सगळ्यात जास्त पाऊस हे आमच्या पालघर जिल्ह्यामध्ये जव्हार आणि मोखाडा तालुक्यात होतो आणि जव्हार हे आत खूप उंचावर असल्या कारणाने इथं खूप पाऊस पडतो आणि पावसाळ्यामध्ये इथे भयानक परिस्थिती असते, कारण की पाऊस कंटिन्यू हा दोन ते तीन महिने कंटिन्यू पाऊस चालू असतो आणि या पावसाळ्यातसुद्धा जाण्या येण्याची थोडीशी विद्यार्थ्यांना अडचण होतच असते, परंतुसुद्धा विद्यार्थी आमच्या शाळेत रेग्युलर येत असतात.
जर एमर्जन्सी जायचं असेल तर काय सुविधा आहे इथे?
एमर्जन्सीला ज्या लोकांच्या काही गाड्या आहेत, समजा फोर व्हीलर, फोर व्हीलर म्हणजे आपल्या ज्या जुन्या सगळ्या गाड्या आहेत या लोकांकडे.
बाईक. ओके, ठीक आहे.
दोन्ही पदार्थ वापरले जातात.
इकडे हॉस्पिटल वगैरे काय?
नाही, हॉस्पिटल वगैरे काहीच नाही. जर एखादा एमर्जन्सी पेशंट असेल तर त्याला जव्हारला नेल्याशिवाय पर्याय नाही.
तर बघा मित्रांनो, एवढ्या आतमध्ये शाळा आहे की इथे कुठलीही सुविधा नाही. तर ह्या सुविधा सरकारने लवकरात लवकर द्यावे हीच इच्छा आहे. हे तुमचा वर्ग कितीचा आहे? दहावी. किती जण आहेत वर्गात? अरे किती किती मुलं आहेत टोटल? हा, बत्तीस, एकतीस. मस्तच. बघूया खेळून आपण. आपल्याला शोधून आणला मुलं आहे. बॅटिंग बंद, दोन बॉल मारले बस झाले.
सूरज जरा.
मुलं जेवल्यानंतर मस्तच खेळण्याचा आनंद घेत आहेत. इकडे मुलं क्रिकेट खेळत आहेत, तिकडे मुलं मुली फुटबॉल आणि बॅडमिंटन खेळत आहेत. व्हिडिओ.
आपण केलं पाहिजे. त्यासाठी अशोक सरांचं स्वागत श्री आपल्या शाळेचे ज्येष्ठ शिक्षक श्री भरसट सर करतील. त्याच्यानंतर आपल्या ज्या जव्हार तालुक्यातून पाड्या पाड्यांवर गावागावात जाणारे डॉक्टर
Sure, that's why we हम तभी आए हैं यहाँ पे, because हमें पता है जो आप कह रहे हो, क्योंकि स्टडी में हमारे निकल के आता है। हम स्टडी करते हैं बेड कहाँ काम करना हमारा ज़रूरत है। हम हर जगह तो नहीं जाते, जहाँ ज़रूरत है वहीं जाते हैं। तो हमें पता है यहाँ ज़रूरत है, फिर हम यहाँ आए, फिर हेल्प होता है। So thanks to that.
So finally मित्रांनो, आमचा इथे अ, सर्व संपलेलं आहे. म्हणजे अ, जे चेकअप होतं ते पण संपलेलं आहे आणि काही फोटोज होते, व्हिडिओज होते ते पण संपलेलं आहे. आत्ता जर वाजले तर आम्हाला साडेचार आणि जायला आम्हाला सात तास लागतील. येता वेळी आम्हाला च- चार तास लागले. आता इव्हिनिंगला ट्रॅफिक असेल, त्याच्यामुळे अजून वेळ लागेल. आणि आत्ता आम्ही पालघर मार्गे आलो, आता जातो मी वाडा वाडा मार्गे येऊ, भिवंडी वाडा. तिकडे ख रस्ता खराब आहे पण जवळ आहे. बघूया किती काय अ, वेळ होते ते. तर चला मित्रांनो, अ, ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय. थोडी व्हिडिओ तुम्हाला जातो वेळ दाखवेन, रस्ता कसा आहे येता वेळ दाखवला नाही तुम्हाला. रस्ता रस्ता बघा कसा आहे, किती खराब होता रस्ता आणि किती लांब आत आतमध्ये आलो इथे. तर चला, ही इकडे व्हॅन आहे त्यांची, इकडे आमच्या दोन गाड्या आहेत, जाऊया. मेन गोष्ट म्हणजे भरपूर ताण लागले. मस्त निसर्ग आहे, पावसाळ्यात तर अजून एक एक नंबर क्लायमेट आहे. चला, मुलांची सुटली शाळा.
बोला गाडी ऐसा ऐसा है.
हे बाय बाय करा सगळे, बाय. चला बाय बाय बाय. चला.
खाणार तुम्ही?
नाही, आम्हाला लागले तहान.
ए, बॉटल घेतली, पाठवलेलं ना.
मला मी ते मला किती वाजता पाठवले माहिती आहे? रात्री दोन वाजता पाठवले लोकेशन.
मलाच तेव्हा.
इकडं ते जवळ आहे.
हा, अच्छा.
इकडून एकशे सत्तर किलोमीटर आहे, इकडून एकशे पंचेचाळीस.
हा, मी नाही काही कॉन्टॅक्ट नाही बोलल्यावरती काळजी तर वाटतेच ना. दुपारी.
तुला फोन आलता? हा.